नमस्कार, आपण पाहत आहात Lokvrutta News. पाहुयात आज दिवसभरातील ठळक बातम्या.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन उद्यापासून satara दौऱ्यावर, लोकप्रतिनिधी आणि विविध घटकांशी साधणार संवाद.
मनोज जरांगे यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी याचे गंभीर परिणाम मराठा आमदारांना भोगावे लागतील. संतप्त मराठा बांधवांचे कराडमध्ये आंदोलन. कराडमध्ये न्यायाधीशांनी कोर्ट परिसर केला चकाचक. स्वच्छता ही सेवा अभियानास प्रारंभ. तीन ग्रुपच्या माध्यमातून केली स्वच्छता.
साताऱ्यातील शाहूनगरमध्ये बिबट्याची दहशत, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वन विभागाकडून लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी. साताऱ्यातील बालाजी मोबाईलमध्ये आयफोन सिक्स्टीन सिरीजचे लॉन्चिंग करण्यात आले. हे लॉन्चिंग लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांच्या हस्ते करण्यात आले.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन उद्यापासून satara दौऱ्यावर येत आहेत. साताऱ्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये ते मुक्कामी असतील. या दौऱ्यात ते जिल्ह्यातील काही ठराविक लोकप्रतिनिधींसमवेत बैठक घेणार असून जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या विषयांवरती पत्रकारांसह विविध घटकांसोबत चर्चा करणार आहेत.
अनेक वर्षानंतर maharashtraचे राज्यपाल साताऱ्यात येत आहेत. विशेष म्हणजे सी पी राधाकृष्णन हे पहिल्यांदाच satara दौऱ्यावर येत आहेत. यावेळी ते विविध घटकांच्या प्रतिनिधींशी संवाद साधणार आहेत. satara शहरात राज्यपालांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त असून कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे एखाद्या कार्यक्रमाला न येता थेट लोकप्रतिनिधी आणि विविध घटकांशी संवाद साधणार असल्याने त्यांच्या दौऱ्याबद्दल कुतूहल निर्माण झाले आहे. पहिल्यांदाच राज्यपाल अशा पद्धतीने संवाद साधत असल्याने या दौऱ्याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. उद्या रात्री त्यांचा शासकीय विश्रामगृह येथे मुक्काम असून बुधवारी सकाळी ते सांगलीला रवाना होणार आहेत.
मनोज जरांगे पाटील हे उपोषणास बसूनही राज्य शासन तसेच विरोधी पक्ष केवळ राजकारण करण्यात मशगूल आहे. मराठा समाजावरील अन्यायाविरोधात सत्ताधारी आणि विरोधी पक्ष बघ्याची भूमिका घेत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी त्याचे गंभीर परिणाम मराठा आमदारांना भोगावे लागतील, असा इशारा देत सोमवारी कराडमध्ये शिवतीर्थ परिसरामध्ये सत्ताधारी आणि विरोधातील आमदारांना मराठा समाज बांधवांनी दिला.
मनोज जरांगे पाटील हे उपोषणास बसूनही राज्य शासन तसेच विरोधी पक्ष केवळ राजकारण करण्यात मशगूल आहे. मराठा समाजावरील अन्यायाविरोधात सत्ताधारी आणि विरोधी पक्ष बघ्याची भूमिका घेत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी त्याचे गंभीर परिणाम मराठा आमदारांना भोगावे लागतील, असा इशारा देत सोमवारी कराडमधील शिवतीर्थ परिसरात सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील मराठा आमदारांविरोधात मराठा समाज बांधवांनी जोरदार निदर्शने केली. तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारण्यासाठी शहरातील शिवतीर्थ परिसरात येण्याची मागणी मराठा बांधवांनी केली. मात्र तहसीलदारांनी येण्यास वेळ लावल्याने संतप्त मराठा बांधवांनी शिवतीर्थ परिसरात अर्ध्या तासाहून अधिक काळ रास्ता रोको आंदोलन केले.
या राजकारण्यांचं करायचं काय?
मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आणि प्रमुख जिल्हा न्यायाधीश satara यांच्या मार्गदर्शनाखाली कराड न्यायालयामध्ये न्यायाधीशांनी संपूर्ण कोर्ट परिसर स्वच्छ केला.
या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी वसुंधरा खांडके मॅडम यांनी.
मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आणि प्रमुख जिल्हा न्यायाधीश satara यांच्या मार्गदर्शनाखाली कराड न्यायालयातील न्यायाधीशांनी संपूर्ण कोर्ट परिसर स्वच्छ केला. कराड जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयातील जिल्हा न्यायाधीश यू एल जोशी यांच्या नेतृत्वाखाली कराड न्यायालयातील सर्व न्यायाधीशांनी एकत्रित येत महात्मा गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर स्वच्छता मोहीम राबवली. आयुष्यभर स्वच्छतेचं व्रत जोपासलेल्या दिवंगत महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर स्वच्छता ही सेवा या ब्रीदवाक्याखाली स्वच्छता मोहीम राबवली जाते. कराड न्यायालयातील सर्व न्यायाधीश त्यांच्या अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांच्यासह एकत्रित आले. यावेळी कराड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट एम टी देसाई यांनी देखील त्यांच्या सहकाऱ्यांसह या मोहिमेत सहभाग नोंदवला. जिल्हा न्यायाधीश यू एल जोशी यांनी सांगितलं की कराड न्यायालयात स्वच्छतेला नेहमीच प्राधान्य देण्यात आलंय. स्वच्छता मोहीम पंधरवड्यात आम्ही सर्वजण सहभाग घेणार असून तीन ग्रुपमध्ये विभागणी केली जाणार आहे. त्यानुसार प्रत्येकाला कामाचं स्वरूप वाटून देण्यात आलं आहे. स्वच्छतेमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. कराड न्यायालयातील सर्व परिसर स्वच्छ ठेवणे हे प्रत्येकाचं मूलभूत कर्तव्य आहे. यावेळी सहकारी न्यायाधीश एस बी तोडकर, न्यायाधीश सतीश कुऱ्हेकर, न्यायाधीश पी एल घुले, न्यायाधीश सुधीर बोमिडवार, न्यायाधीश पी एस भोसले, न्यायाधीश ए व्ही मोहिते, न्यायाधीश एम व्ही भागवत, न्यायाधीश पी जी शेलार यांच्यासह कार्यालयीन अधीक्षक दीप्ती सामंत, शेखर शेलार, सुधीर लांडगे, रवींद्र कुलकर्णी यांच्यासह कर्मचारी वृंद उपस्थित होता.
साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्यालगत असलेल्या शाहूनगरमधील सुमित्राराजे हाऊसिंग सोसायटीमध्ये शनिवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास बिबट्या आढळला. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दररोज बिबट्याचे दर्शन होत असल्याने वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
साताऱ्यातील अजिंक्यताऱ्याच्या किल्ले पायथ्यालगत असलेल्या शाहूनगरमधील सुमित्राराजे हाऊसिंग सोसायटीमध्ये शनिवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास बिबट्या फिरत होता. त्यामुळे या परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दररोज बिबट्याचे दर्शन होत असल्याने वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
किल्ले अजिंक्यताऱ्यावर बिबट्याचा वावर असल्यामुळे या परिसरातील नागरिकांना बिबट्याचे वारंवार दर्शन होत आहे. शनिवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास शाहूनगरमध्ये सुमित्राराजे हाऊसिंग सोसायटीमधील यदीप पाटील यांच्या घरासमोर बिबट्या फिरताना दिसून आला. बिबट्या पाहून येथील रहिवाशांची झोपच उडाली आहे. या बिबट्याचा वावर चांगलाच वाढला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वारंवार भेटी देऊन नागरिकांना सूचना केलेल्या आहेत. मात्र वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा यासाठी परिसरामध्ये ठिकठिकाणी पिंजरे लावावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
साताऱ्यातील बालाजी मोबाईलमध्ये आयफोन सिक्स्टीन सिरीजचे लॉन्चिंग लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बालाजी मोबाईलचे मालक संतोष शेडगे यांनी सुजित आंबेकर यांच्या बरोबर विशेष बातचीत केली.
मित्रांनो, आज बालाजी मोबाईलमध्ये ॲपलच्या सिक्स्टीन सिरीजचा लॉन्चचा इव्हेंट झाला आहे आणि या इव्हेंटसाठी आज आपल्याला पाहुणे लाभलेले आहेत ते आमचे अगदी जवळचे मित्र व लोकवृत्त चॅनलचे संपादक सुजितजी आंबेकर. ते माझ्याकडे नेहमीच ॲपलचे नवनवीन फोन घेत असतात, कारण त्यांना टेक्नॉलॉजीचा खूप आवड आहे आणि विशेष करून ते कॅमेरा फीचर्सला जास्त प्राधान्य देतात. यावेळेस त्यांनी त्यांचा जुना फोन बायबॅक करून आमच्याकडे सिक्स्टीन प्रो बुक केला होता आणि तो आज आम्ही त्यांना देणार आहोत. मित्रांनो, या फोनविषयी ते थोडंसं आणि त्यांना का ॲपल आवडतं हे थोडक्यात सांगतील.
खरं तर संतोष, अं, बालाजी मोबाईलची सुरुवात झाल्यापासून मी संतोषचा तर जुना मित्र आहे, परंतु ॲपलचाही मोठा फॅन आहे. कारण का संतोषनी मला ॲपलच्या ज्या टेक्नॉलॉजीज दाखवल्या, म्हणजे ॲपलमधली जी सेक्युरिटी आहे, सेफ्टी आहे, प्रायव्हसी आहे, ती फार महत्त्वाची आहे. म्हणून अं, संतोषनी मला त्यावेळेस प्रिफर केलं होतं आणि जुना अगदी ॲपलपासून सुरुवात केली. आज ॲपल सिक्स्टीन लॉन्च झालेला आहे. माझ्याकडे आता ॲपल फिफ्टीन आहे आणि ॲपल ॲपल फिफ्टीन मी आता संतोषला देणार आहे आणि आता सिक्स्टीन प्रो घेणार आहे. तर मला संतोष, अं, नेमकं सिक्स्टीन प्रो मध्ये काय काय आहे तुझ्याकडनं जाणून घ्यायचं फार अं, म्हणजे एक उत्सुकता लागलेली आहे. आज आपण तर लॉन्चिंग केलेलं आहे, परंतु त्यातले फीचर्स काय असेल ते मला नक्की सांग.
निश्चितच तुम्ही बघता की ॲपल प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन घेऊन येत असतं, मग ती सिरीजच आहे.
बरोबर आहे.
तुम्ही अगदी सिक्स्टीन आणला, त्याच्या आधी फिफ्टीन होता, त्याच्या आधी फोर्टीन होता, थर्टीन होता. प्रत्येक मॉडेलमध्ये काहीतरी वेगळं देणं आणि टेक्नॉलॉजीचा एक वेगळा आविष्कार दाखवणे ॲपलचं कामच आहे. यावेळेस आपल्याला कॅमेरा फीचर्समध्ये खूप चेंजेस केलेले आहेत. मला जे फीचर आवडलं ते यामधलं तुमचं capture button.
Okay.
Capture button अशासाठी की मी स्वतःही मला फोटो काढायला खूप आवडतात. आज जर बघितलं टेक्नॉलॉजीमध्ये, त्यातल्या स्मार्टफोनमध्ये कॅमेराला खूप महत्त्व दिलंय.
तर हे होतं आजचं लोकवृत्त. सर्वात जलद आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.